नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता जो ओला कोला ओला कोला उबेर कुबेर जो हा विषय चाललेला आहे, तर हा ओला कोला तर बेकायदेशीर आहे, ह्याला कुठलीही शासनानं परवानगी दिलेली नाही. रॅपिडो फिपडो हे सर्व ऑनलाईनवाले बेकायदेशीर आहेत आणि बेकायदेशीरपणे हे व्यवसाय करतात. न्यायालयानं ज्या वेळेला यांना दणका दिला नियमावली करण्याचा, त्यावेळेला शासन हादरलं आणि मग हा ओला कोला ओला कोला हा प्रचारात आलेला आहे. हा दररोजचा एक करोड रुपये कमिशन कमवतो आणि ह्याला कुठलीही राईट नाही, कुठलाही अधिकार नाही. तो मुळात भाडंच ठरवतो कसं? अगदी ओला कोलाचं भाडं ठरवायला आर टी ओना सुद्धा अधिकार नाही, त्यांच्या रिजनल ऑथॉरिटी असतात त्यांना सुद्धा बिलकुल अधिकार नाहीत. जर कायदा केला तर शासनाला एक त्यांच्यासाठी भाड्याचं सूत्र निश्चित करावं लागेल आणि मग शासन भाडं ठरवेल. परंतु रिक्षा टॅक्सीला जसं भाडं ठरवलं जातं हे कायद्यानुसार काम चालत असतं आणि प्रवाशांनी जेवढं मीटरमध्ये पैसे दिसतात तेवढेच द्यायचे असतात. रिक्षा चालकांना मीटरनं चालायचं असतं, गळ्यात पिवळं ओळखपत्राला लावायचं असते, भाडी नाकारायची नाही. आणि रिक्षावाला उलटा चुकी करतो की तो ओला कोलाला गाड्या जोडतो बेकायदेशीरपणे. म्हणजे आता ओला कोलाला जर कक्षेत आणायचं म्हणलं तर प्रथम रिक्षा टॅक्सीवाले जे आहेत त्यांनी ओला कोलाला ज्या गाड्या जोडलेल्या आहेत त्यांची डिस्कनेक्शन करणं बराबर त्याची चांगली जिरेल आणि हा एकमेव पर्याय आहे. ओला कोला उबेर कुबेर रॅपिडोला जी रिक्षा टॅक्सी जोडलेले आहेत त्यांनी डिस्कनेक्शन केलं की त्याचा इन्कम ॲटोमॅटिक कमी होईल. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. कायद्यात जर आणायचं म्हणलं, राहतो प्रश्न पर्यटक परवान्याच्या गाड्या त्याला वापरता येतात का? बिलकुल नाहीत. पर्यटक परवाने हे पर्यटनासाठी, बेकारी वाढ कमी व्हावी म्हणून हे दिलेले असतात. म्हणजे तो मुंबईत जर गाडी घेतली पर्यटक परवानाची तर तुम्हाला तिथं व्यवसाय करता येतो का? येतच नाही. आणि मुळात ओला कोला जर भाडं ठरवायचं त्याला काही अधिकारच नाही, हेही लक्षात घ्या. मग हे परवानेसुद्धा फसवणुकीतून घेतलेले आहेत कंपन्याची आणि सगळ्या हिंदी भाषिकांचंच मुंबई ठाण्यात सगळं राज आहे होतं. गाड्या खपायसाठी टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीची लेटर छापतात. म्हणजे माझी टूर कंपनी आहे आणि मी टूरवरती ही गाडी चालवतोय, पर्यटक परवाना मला द्या, आणि ही खोटी लेटर पॅड बनवून हे दिलेले असतात आणि त्या गाडीचा मालक प्रोपायटर हा टूर कंपनीवाला असतो, हे मात्र लक्षात ठेवायचं. परवाना जरी त्याच्या नावावरती असला, खोटी कागदपत्र टूर अँड ट्रॅव्हलची ही दिनी दिलेले असतात, लेटर पॅड बनवलेले असतात आणि आर टी ओवाले बी पैसे खातात आणि देतात. म्हणजे ह्या गाड्याच मुळात लावता येत नाही. ह्या पर्यटक परवान्याच्याच गाड्या आहेत. आणि ओला कोला हा भाडा ठरवणारा कोण आहे? हा एक माफिया आहे, आधुनिक माफिया आहे. फक्त लोकांना आवडलं. फक्त रिक्षा टॅक्सीवाल्याने आता आपल्या व्यवसायात सुधारणा केली पाहिजे, मीटरनं व्यवसाय केला पाहिजे, प्रवाशांना नाराजी करायची नाहीत, नाहीतर रिक्षावाल्यांची बी नाक्या नाक्यावरती त्यांचे नेत्यांची फुकटची दंगागिरी असते. गळ्यात ओळखपत्र नाहीत. आपणाला वाहनाचे पेपर काय, आपले पासिंग कधी संपलं, इन्शुरन्स कधी संपलं, हे सुद्धा रिक्षावाल्यांनी सुधारणा केली पाहिजे. भाडी नाकारली न पाहिजेत आणि मीटरनं व्यवसाय हा चालू केला पाहिजे. तर रिक्षा टॅक्सी चालकाला स्थिरतेचे दिवस पुढं चांगले दिवस येतील. अन्यथा जर रिक्षावाला सुधारला नाही तर काळाच्या ओ ओघानं तिथं स्पर्धा निर्माण झालेल्या आहेत. आता हे म्हणतील काय त्या ओला कोलाला काढलं तर आमचं काय, ओला कोला तर त्याला ह्याच्या गाड्याच कमी होतील ऑटोमॅटिक. आता कसं आहे, पर्यटक परवान्याची जी आता हे मॅटर बाहेर यायला लागलं आहे सगळं, हे खोटे परवाने आहेत, खोटे कागदपत्र दिलेले आहेत, चौकशी होतील. ह्यांच्या टूर कंपनीचे ऑफिस कुठं आहेत, त्यांची काही साईट आहे, त्याच्या टूर कंपनीसाठी पन्नास गाड्यासुद्धा घेऊ शकतो टूर अँड ट्रॅव्हलसाठी, असं काही नाही. पण ही बनावट कागदपत्राच्या हे न घेतलेल्या शिवाय प्रवासी वाहतूक चालवताना बिल्ला लागतो, तो बिल्लाही यांच्याकडे नाही. म्हणजे एकदा शासन यंत्रणा जर रस्त्यावर आली तर मग ह्यांना दंडच मारत राहणार, त्याच्यात ते परेशान होऊन जातील. राहतो प्रश्न ओला कोला, तर हा कायद्याच्या कक्षेतच येईल. पण जो ओला टोला ऑनलाईननं भाडं ठरवतो त्याला कुठलीही राईट नाही. हा बेकायदेशीर आहे, बेकायदेशीर आधुनिक माफी आहे आणि शासनानं ओला कोलाची ॲप बंद केली पाहिजेत आणि रिक्षा टॅक्सी व्यवसाय सुधारण्यासाठी कडक धोरणं अवलंबली पाहिजेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.